प्रत्येकाच्या आयुष्याला वेगळी कलाटणी देणारा दिवस.
इकडे नऊ असेल.
अर्थात पन्नास वर्षांपूर्वी घडलेली ही घटना आपल्यातील कित्येक मंडळी त्यावेळी जन्मासही आली नव्हती किंवा काही जी होती ती लहान असतील, पण तो विचारांचा धगधगता ज्वालामुखी आजही आपल्या मनात तसाच तेवत आहे.
हो, ठीक. नाही नाही, ते चालू कार्यक्रमला भाजपला.
सध्या सुरू असलेलं देशातलं किंवा एकंदरीतच सगळंच राजकारण समाजकारण पाहता त्या धगधगत्या विचारांची किती गरज आहे या गोष्टींचा उहापोह या अभिवादन सभेत होईलच, कारण आपल्या आजच्या या अभिवादन सभेचा विषयच आहे संविधान की मनुस्मृती.
तिकडं बरं आलं असं, समोरून बरं आलं.
नाही ना आली.
त्यामुळे या गोष्टींवर विचार केला जाईलच. मान्यवरांच्या हस्ते
हां, मगाशी एक न्यू वाले न्यू वाले एक सिव्हिलमध्ये होते, त्याने तिकडे वर चालले गेले.
युगपुरुषांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण केले जातात. ते झाल्यानंतर आपण
त्याला विचार, ब्लॅक कलरची होती, ब्लॅक कलरची होती त्याला विचार.
प्रियदर्शनी सुमेध जाधव यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांना पुस्तकं देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. कारण
कलर कोणता विचार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. या तीन मूलमंत्रांपैकी शिका हा पहिला मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. शिक्षणाचं महत्त्व, वाचनाचं महत्त्व हे प्रत्येकाच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवून आणू शकतं. या विचारांना अनुसरून आपण कोणत्याही प्रकारचे पुष्पगुच्छ किंवा शाल वगैरे काहीही सन्मानित न करता पुस्तकं देऊन आपण प्रमुख पाहुण्यांचा सन्मान करणार आहोत. मी प्रियदर्शनी सुमेध जाधव आपणास विनंती करतो, आपण प्रमुख पाहुण्यांचा पुस्तक देऊन सन्मान करायचा आहे.
हो ताई, ताई, ॲडव्होकेट कोण आहे? ॲडव्होकेट ॲडव्होकेट कोण आहे? विक्रोळी आहे, विक्रोळी.
या एकंदरीत कार्यक्रमाचं नियोजन, आयोजन हे फार महत्त्वपूर्ण आहे, जेणेकरून ज्या घटना घडलेल्या आहेत, घडत आहेत, त्या घडू नये या त्यासाठी हा सगळा एकत्रितपणा आहे. आणि हे सगळं करण्यासाठी प्रचंड नियोजन असावं लागतं, त्याशिवाय एवढी मोठी घटना घडू शकत नाही.
तिथे तिथे फोटो होता, तिच्या खाली एक कागद फोटो होता. कागद त्याला फोन करू आपण त्याला त्याला सांगू बघितलं आपण बरोबर इकडे एका बरोबर होता.
मान्यवरांना विनंती, आपण स्थानापन्न झाला तरी चालेल. आयोजकांना विनंती, पवार साहेब आणि वाघमारे साहेबांना आपण त्यांच्या जागेवर नेऊन बसवायचं आहे.
शिवाजी मंदिर कार्यक्रमात.
इतके सगळे मान्यवर लोक ज्यांनी आपलं आयुष्य अख्ख्या चळवळीमध्ये दिलेलं आहे, पूर्ण योगदान आयुष्याचं चळवळीत गेलेलं आहे आणि त्यांच्यात त्या सर्व लोकांमध्ये माझ्यासारख्या एका लहान माणसाचं काम काय इथे, हा प्रश्न मला कधीचा सतावतोय. त्यामुळे प्रचंड दडपण आहे. मला हा मान दिला, इथे बोलण्याची आणि भूमिका विशद करण्याची मला संधी दिली, त्यासाठी मी त्यांचं सर्वप्रथम खूप खूप आभार मानतो. आणि आज पन्नास पन्नासावा स्मृतिदिन साजरा होतोय पॅन्थर भागवत जाधव यांचा, त्याचबरोबर पॅन्थर रमेश देवरुखकर यांचा. आणि दलित पॅन्थरनी गेल्या पन्नास वर्षामध्ये जे काही आंबेडकरी चळवळीला भरभरून दिलेलं आहे त्या दलित पॅन्थरचा सुद्धा सुवर्ण महोत्सव आपण गेल्या वर्षी सर्वांनी संपूर्ण राज्यात, देशात, जगभरात विविध ठिकाणी थाटामाटात साजरा झाला. तर या दलित पॅन्थरसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ह्या टाळ्या त्यांनी दिलेल्या अमूल्य योगदानासाठी सगळ्यांनी वाजवाव्यात यासाठी विनंती केलेली होती. तर मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, तुषार गांधी सर, राजू परुळेकर सर, मुमताज ताई शेख, आमचे मित्र सिद्धार्थ मोकळे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष श्यामदादा गायकवाड सर, मी अध्यक्षांच्या परवानगीने माझं म्हणणं मांडायला सुरुवात करतो. तत्पूर्वी मला आयोजकांनी सांगितलं होतं की बाबा सुरुवात तुम्हाला करायची आहे, विषयाची मांडणी करायची आहे आणि त्या मांडणीला घेऊन बाकीचे सर्व वक्ते बोलतील. खरं तर आपण सर्वजण इथे राजूदादांना बोलण्यासाठी आतुर आहात, ऐकण्यासाठी आतुर आहात, तुषार सरांना ऐकण्यासाठी इथे सगळेजण जमलेले आहेत. त्यामुळे मी माझं म्हणणं अतिशय छोट्या स्वरूपामध्ये थोडक्यात मी मांडण्याचा प्रयत्न करेन.
फोन उचलला ना, फोन उचल.
आज आजचा दिवस जसा भागवत जाधव यांच्या स्मृतिदिनाचा पन्नासावा स्मृतिदिन आहे, तशी एक मोठी ब्रेकिंग न्यूज सध्या बाहेर घडते आणि ती ब्रेकिंग न्यूज तुम्हाला त्या क्षणाला इथे आपण चर्चा करतोय की संविधान ही मनुस्मृती. एक प्रकारे आज संविधानावर घाला घालणारं, अधिकृतरित्या मोहर उमटवणारं कृत्य, जे सुप्रीम कोर्टाच्याही निर्णयाला रद्दबातल ठरवणारं कृत्य सत्ताधाऱ्यांनी आपल्या सत्तेच्या माजाच्या जोरावर आज प्रत्यक्षात आणलं. ही गोष्ट नुसती एका बातमीपुरती मर्यादित नाही. जसं मगाशी सरांनी सांगितलं की आग घरापर्यंत लागली आलेली आहे, आग घरापर्यंत नाही आलेली, आता आगीतच घर सापडलेलं आहे. आणि या सगळ्या आगीमध्ये आपण कधी जळून खाक होऊन जाऊ याचा आपल्याला पत्ताही लागणार नाही. ज्या वेळेला प्रश्न उपस्थित राहतो की संविधान की मनुस्मृती, तर हा प्रश्नच गैरलागू आहे. संविधानच गरजेचं आहे. मनुस्मृतीचं आत्ताच्या जगात तेव्हाही काही काम नव्हतं, आत्ताच्या जगातही या मनुस्मृतीचं काहीही काम नाही.
तरी आपल्या देशामध्ये मनुस्मृतीला आत्ताच्या घडीला ज्या पद्धतीचं एक प्रतिष्ठा मिळवून देण्याचा जो एक नालायकपणा सुरू आहे, त्या नालायकपणा मिळवून देण्याची जी काही एक प्रोसेस सुरू आहे त्याच्यासाठी आपणही कुठे ना कुठे थोडे ना थोडे तरी जबाबदार आहोत. आपली एक वृत्ती असते, काही झालं की इग्नोर करा, काही झालं की सोडून द्या, काय नाही त्यांना जास्त महत्त्व देऊ नका, महत्त्व जास्त दिलं तर ते वाढतील, महत्त्व जास्त दिलं किंवा त्यांना काही रिॲक्शन दिली तर वाढतील, प्रतिक्रियावादी होऊ नका, रिॲक्शनरी राहू नका. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं फावलेलं इतकं झालं, इतकं ते फावत गेलं की आता त्यांचा अकराळ विक्राळ स्वरूपाचा अजगर उभा राहिलेला आहे आणि तो काबूत आणण्यासाठी आपल्याला आता एडीचोटीचा जोर लावल्याशिवाय पर्याय नाहीये. ज्या वेळेला पहिल्यांदा मनुस्मृती जाळण्याचं कृत्य केलं गेलं त्यावेळेला फक्त एक बातमी म्हणून जर आपण सोडून दिलं नसतं, त्याच वेळेला त्या विंचवांच्या नांग्या जर ठेचून काढल्या गेल्या असत्या तर त्यांची आज हिंमत झाली नसती. दलित पॅन्थरच्या काळापासून ते आत्तापर्यंत सातत्याने जातीयतेचे जे काही अत्य जातीय प्रकरणं जी काही घडत आलेली होती, आपण त्या सगळ्या गोष्टींना सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने आपण त्यांना उत्तरं देत आलो. पण समोरची व्यवस्था ही इतक्या ताकदवर पद्धतीने वर आलेली होती की आपण त्याला म्हणावं त्या पद्धतीने तोंड देऊ शकलो नाही. मी जास्त खोलात जाणार नाही कारण खोलात जाण्यासाठी बाकीचे वक्ते आहेत, पण स्टॉकहोम सिंड्रोम नावाचा एक प्रकार असतो, त्याच्यामध्ये शोषक तुम्हाला ज्या वेळेला जखडून ठेवतात तर एका ठराविक कालावधीनंतर तुम्हाला त्या शोषकावरच प्रेम व्हायला लागतं. त्या शोषकांनी जे काही तुमच्यावर अत्याचार केलेले आहेत ते तुम्हाला गोड वाटायला लागतात. तर मधल्या काळामध्ये आपल्याबरोबरही तेच झालेलं होतं. आहे संविधान आहे, काय होत आहेत ना थोडेसे थोडेफार अत्याचार, हे काय लवकर जायचे नाहीत, हे काय लवकर जायचे नाहीत, हे करत करत आपण इतक्या नॉर्मल होण्याच्या प्रोसेसमध्ये आलो की मधल्या वीस ते तीस वर्षांच्या काळामध्ये भारतीय संविधान नावाची काहीतरी गोष्ट आहे आणि तेच आपलं संरक्षक कवच आहे हेच आपण मुळात विसरून गेलो होतो. आणि खरं तर या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला खूप खूप आभार दिलं पाहिजे, कारण त्यांनी ज्या पद्धतीचे खरे रंग दाखवले, मनुस्मृतीचे खरे रंग दाखवायला सुरुवात केली, त्याच्यानंतर इथे गप्प बसणाऱ्या माणसाला सुद्धा भारतीय संविधानाचं महत्त्व कळायला लागलं आणि त्याला कळून चुकलं की बाबा हे संविधान जर गेलं तर उद्या आपल्याला इथे जगण्याची काय खाण्यापिण्याची सुद्धा काही सोय सुतक राहणार नाहीये. तर ही मनुस्मृती कशा पद्धतीने काम करत असते, ही कशा म्हणजे जरी ती आता अधिकृतरित्या नसली पण ती अप्रत्यक्षरित्या कशी काम करत असते मी तुम्हाला काही उदाहरणांसकट सांगतो. तुषार सर इथे आहेत, कदाचित माझ्या मताशी ते म्हणजे सहमत असतील नसतील, पण एक सर मी एक छोटंसं अनालिसिस मी असंच मांडू इच्छितो. नुकताच आपण एक जानेवारीला शौर्य दिन साजरा केला. शौर्य दिन साजरा यासाठी करतो की जुलमी पेशवाईला गाडण्याचं सगळ्यात महान काम त्या दिवशी रायनाकच्या सैनिकांनी केलेलं होतं, सिद्धनाकाच्या सैनिकांनी त्या दिवशी केलेलं होतं. त्या दिवशी पेशवाई बुडाली आणि अधिकृतरित्या या देशावर ब्रिटिशांचं राज्य आलं. आपण म्हणूया कंपनीचं सरकार जे होतं ते जाऊन एक राज्य आलं. हळूहळू लोकशाहीकरण जे होतं सरकारचं, व्यवस्थेचं, लोकशाही वारसा देण्याचं जे एक काम होतं ते हळूहळू त्याच्यानंतर या देशामध्ये सुरू झालं. पण थोडक्यात सांगायचा गाभा असा की त्या दिवशी पेशवाई संपली होती. त्यानंतर ह्या पेशवाईचे जे काही म्होरके होते, जे लपून लपून राहिलेले होते, त्यांनी ब्रिटिशांच्या सत्तेमध्ये स्वतःला अगदी ट्रोजन हॉर्स सारखं स्वतःला इन्व्हॉल्व करून घेतलं. मग कोणी कुठे लिपिकाच्या नोकऱ्या, कोणी ॲडमिनिस्ट्रेशनच्या नोकऱ्या, कोणी कारकुनाच्या नोकऱ्या, प्रधानाच्या नोकऱ्या बांधून घेतलं. मग नंतर काळ आला टिळकांचा, त्याच्यानंतर काळ आला युरोपातून शिकून आलेल्या सगळ्या महान लोकांचा. मग गांधीजी होते, नेहरूजी होते, वल्लभभाई पटेल होते आणि अर्थातच आपले बाबासाहेब होते. हे सगळे आल्यानंतर भारतामध्ये एक लोकशाहीचा नवीन विचार रुजायला सुरुवात झाली. स्वतःचं स्वातंत्र्य, स्वतःचं राज्य आणि स्वतःची लोकशाही. आता ह्या सगळ्या गोष्टींचा जो काही पाया जो भरलेला होता तो गांधीजींनी भरून मग नंतर त्याच्यावर या सर्वांनी आपला कळस चढवायचं काम सुरू केलं होतं. तरी सुद्धा एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली गांधीजींचा खून करण्यात आला. असं नाहीये की ज्या वेळेला गांधीजींचा खून झाला तो पहिलाच अटेम्प्ट होता, त्याच्या आधी चार पाच वेळा तो खून झाला हो, खून करण्याचा त्यांचा प्रयत्नही झालेला होता. मग ती एकोणीसशे छत्तीसची घटना असेल किंवा बेचाळीसची घटना असेल, पण त्यांचं, त्यांचं याच्या आधीही खून करण्याचा प्रयत्न झाला होता. मग एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालीच त्यांचा खुनाचा जो प्रयत्न होता तो दुर्दैवी, दुर्दैवीपणे म्हणा तो यशस्वी झाला आणि गांधीजींची हत्या झाली. तर त्याच्या मागचं एक अनालिसिस सातत्याने माझ्या डोक्यात फिरत राहतं की पेशवाई गेली, त्याच्यानंतर इंग्रजांचं राज्य आलं, या सगळ्यांना तेच वाटत होतं की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पुन्हा पेशव्यांच्याच हातात सत्ता जाईल आणि ह्या सर्व लोकांनी मिळून ठरवलं की आता लोकशाही चालेल, इथे पेशवाई चालणार नाही. त्याचा राग धरून ह्या आर एस एसनी आणि ह्या सर्व त्यावेळेच्या सगळ्या सनातन्यांनी गांधीजींची हत्या घडवून आणलेली होती. हेच दुष्कृत्य त्यांनी अनेकांच्याही बाबतीत केलेलं होतं. इथेही त्यांची सत्ता येण्याआधी आधी डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा खून झाला, डॉक्टर कलबुर्गींचा झाला, गौरी लंकेशचा झाला आणि तिथून जी मालिका सुरू झाली, काय माहिती आता कितीतरी विचारवंत असतील की ज्यांच्या आपल्यापर्यंत त्यांची बातमीही नाही, पण ते कुठे असतील, जिवंत असतील नसतील याची सुद्धा सोय सुतक आपल्याला नाहीये किंवा त्याची खातरजमा आपल्यापर्यंत होत नाहीये. ह्या लेवलपर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहोत. तर आपण नेमकं कुठे चाललेलो आहोत, आपण कशा पद्धतीने पाहत आहोत? सिव्हिल सोसायटीचं नाव घेऊन आपल्याला सगळ्यांना दोन हजार अकरा साली ठगलं गेलं एक प्रकारे. त्याच वेळेला ह्या सिव्हिल सोसायटीने म्हणजे इंडिया अगेन्स्ट करप्शन जी त्यावेळेला मोठी मुवमेंट उभी झालेली होती.